नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे एकोणीस ऑगस्ट. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर त्याच मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आज आहे अठरा ऑगस्ट आणि आज बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आज सायंकाळपासून बऱ्याचशा भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि तसेच आज रात्रीच्याला आपल्यालासुद्धा आज रात्रीच्याला सुद्धा आपल्याला काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपल्याला जे आहे आता सध्या पुढील काही तासामध्ये जे आपल्याला जे आहे बीड, माजलगाव, परळी तसेच परभणी, जितूर, नांदेड, जालना, लोणार आणि उदगीर या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे लातूर आणि छत्रपती संभाजीनगर, पैठण आणि जे आहे या भागामध्ये फक्त आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळेल आज रात्रीच्या दरम्यान. आणि इतर कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे इतर हा भाग सोडून जे आपल्याला कोणत्याही भागामध्ये आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता जे आहे राहणार नाही. फक्त जे आपल्याला आज मध्यरात्रीनंतर म्हणजे आज फक्त मध्यरात्रीपर्यंत आपण जे सांगितलेले आहे त्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि आज मध्यरात्रीनंतर ते सकाळी पहाटेपर्यंत आपल्याला जे आहे अकोला तसेच अमरावती, लोणार, पुष्प या भागामध्ये थोडाफार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे थोडाफार जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच आज मध्यरात्रीनंतर ते पहाटेपर्यंत आपलं जे आहे अहमदनगर, बीड, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये आपलं जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे उ आ उद्या म्हणजे उद्या पहाटेच्या दरम्यान आपल्याला म्हणजे पाहायला मिळेल पा मध्यरात्रीनंतर ते पहाटेपर्यंत. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या जे आहे आपल्या उद्या सकाळच्या दरम्यान हवामान जे आहे आपल्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये पूर्णपणे कोरडे राहील. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील. आणि फक्त जे आपल्याला सकाळी म्हणजे पहाटेच्या द पहाटेच्या दरम्यान फक्त जे आपल्याला उद्याच्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. आणि उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत म्हणजे दुपारी दोन आणि तीनच्या तीन वाजेपर्यंत जे आपल्याला राज्यातील हवामान जे आपल्याला कोरडे राहणार आहे. तर राज्यामध्ये जे आपल्याला उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यामध्ये हवामान कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर जे आहे पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे. दुपारी दोन नंतर जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. दुपारी दोन वाजल्यापासून ते जवळजवळ जे आहे उद्याच्याला आपल्याला जवळजवळ दोन वाजल्यापासून ते रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर उद्या आपल्याला दुपारनंतर कोणत्या भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते तर जाणून घेऊया. तर उद्या जे आपल्याला दुपार दुपारच्या सुमारामध्ये जे आहे परभणी म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, माजलगाव, लोणार आणि परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे बार्शी आणि इकडे खेड, जुन्नर, पुणे, कल्याण डोंबिवली आणि जे आहे कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान थोडंफार जे आहे दुपारच्या दरम्यान जे आहे आपल्याला दुपारी एक आणि दोन आपलं दोन आणि तीनच्या दरम्यान आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जे आहे पावसाचा जोर जे आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे वाढणार आहे. तर उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान म्हणजे रात्री आठ आणि नऊ वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्या दुपारी तीन नंतर ते सायं रात्री आ नऊ वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तसेच अहमदनगर, बीड, मालेगाव, नाशिक, नंदुरबार तसेच पुणे, मुंबई या सर्व भागामध्ये पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण तसेच जे आहे मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उद्या सायंकाळपासून ते स रात्री आठ वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या आपण या ठिकाणी उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी आपण जाणून घेतलेला आहे. उद्या म्हणजे आपला सकाळपासून ते जवळजवळ दुपारी दोन वाजेपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्यामुळे आपले शेतकरी जे आपल्या शेतीची कामे करू शकतात. फक्त जे आपल्याला काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच उद्या दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. दुपारपासून ते जवळजवळ स रात्री आठ वाजेपर्यंत जे आपल्याला ज्या ज्या राज्यामध्ये जे आपल्याला चा जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा जो पाऊस आहे तो या ठिकाणी आपल्याला भाग बदलत पडणार आहे. काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊ प म्हणजे पाऊस चांगला पाऊस पडेल, तर काही भागामध्ये आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच उद्या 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 रात्रीपर्यंत आपल्याला पावसाचा या ठिकाणी अंदाज आपल्याला पाहायला मिळेल. आणि तर शेतकरी मित्रांनो, जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आपल्याला आज एकोणीस तारखेपासून आपल्याला जे आहे पावसाला सुरुवात होईल आणि जे आहे आज आज आहे म्हणजे आज आहे अठरा ऑगस्ट आणि आज जे आहे सायंकाळपासून आपल्याला जे आहे बऱ्याचशा भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि तसेच आज रात्री दरम्यानसुद्धा आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्यासुद्धा जे आपल्या राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी राहणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला जवळजवळ पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला जे आहे भाग बदलत जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला म्हणजे पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे पुढील पंचवीस तारखेपर्यंत. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, फक्त जे आहे शेतकरी आपल्याला मित्रांनो जे आहे सकाळचे पासून ते दुपारपर्यंत आपलं जे आहे हवामान थोडेफार कोरडे राहणार आहे आणि दुपारनंतर राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. दुपारपासून ते रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून म्हणजे सकाळी सात आणि सात वाजेपर्यंत जे जे आहे राज्यामध्ये आपल्याला हवामान जे आहे ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि दु सा आठच्या नंतर जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आणि त्यानंतर जे आहे दुपारी दुपारच्या सुमारामध्ये आपल्याला जे आहे राज्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल, म्हणजे दुपारी दोन आणि तीनच्या दरम्यान. आणि त्यानंतर जे आहे दुपारी चार आणि पाच चार वाजल्यापासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. आणि चार नंतर आपल्याला जे आहे जवळजवळ सम मराठवाडा तसेच विदर्भ, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि जे आहे पुणे या सर्व भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. चारच्या नंतर चार आणि पाचच्या सहाच्या दरम्यान आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्याच्याला जे आहे आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो असेच न हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी तर शेतकरी मित्रांनो आपण आजचा जे हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या अंदाजामध्ये आपण या ठिकाणी तुमच्या भागामध्ये जे आहे पाऊस पडला की नाही खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्यासुद्धा जे आपल्याला कोणत्या तुमच्या भागामध्ये पाऊस झाला की नाही खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आजसुद्धा जे आपल्याला आता सध्यासुद्धा आपल्याला बीड भागामध्ये जे आहे बीड जिल्ह्यामधील काही भागामध्ये आपल्याला जे आहे आता सध्या पावसाचे वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळत आहे. आणि हा जो आज रात्री दरम्यान आपल्याला जे आहे जवळजवळ जो बीडपासून ते जवळजवळ नांदेडपर्यंत म्हणजे परभणी या जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तसेच हा जो प पट्टा आहे जालन्यापर्यंत तसेच जे आहे नांदेड, आपलं परभणी तसेच लोणार, माजलगाव, बीड जो सर्व भाग या भागामध्ये जे आपला जे आहे आज रात्री दरम्यान जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी. धन्यवाद.